मधून तेरा वर्षांच्या मुलाचं अपहरण झालंय आणि मुलाच्या सुटकेसाठी अपहरणकर्त्यांनी पालकांना पाच कोटी रुपये देण्याची मागणी केली आहे. गृहमंत्र्यांच्या आदेशानंतर अकरा तासांनी या मुलाची सुखरूपपणे सुटका करण्यात आली, तर अपहरण करणारे आरोपी आता पोलिसांनी ताब्यात घेतले आहेत. जालन्यामधली ही बातमी आपण बघतोय. तेरा वर्षांच्या मुलाचं अपहरण झालेलं होतं आणि गृहमंत्र्यांच्या आदेशाच्या नंतर तातडीने तपासाची सूत्र बघायला मिळाली आणि वेग घेतलेला बघायला मिळाला तपासाने आणि त्यानंतर आता या मुलाची सुटका करण्यात आली. अकरा तासांच्या नंतर हा मुलगा त्यांच्या पालकांकडे सोपवण्यात आलेला आहे. पाच कोटी रुपयांच्या खंडणीची मागणी या अपहरणकर्त्यांनी केलेली होती.